नमस्कार, आज आपण करूया पेरूचं आईस्क्रीम. त्यासाठी पेरू घेतलेले आहेत, कट करून त्यातला आतला गर काढायचा आहे. अशा प्रकारे सगळा गर काढायचा आहे. तर गर आपण मिक्सरच्या भांड्यात घालायचा आहे, जे काढलेलं आहे ते. त्यामध्ये मिल्क पावडर घालायची आहे 4 चमचे, दूध घालायचं आहे 4 चमचे, साखर घालायची आहे. हे मिक्सरला आपण फिरवून घ्यायचं आहे. ते आता पेरू जे आपण काढलेलं आहे गर, त्यामध्ये हे घालून घ्यायचं आहे. आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे 4 ते 5 तासासाठी. आपली कुल्फी तयार झालेली आहे, कट करायची आहे. अशा प्रकारे कट करायचे आहे. त्याच्यावर थोडं तिखट आणि मीठ टाकायचं आहे. पेरूची कुल्फी तयार आहे.